नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ऐतवडे बुद्रुक येथे भगवान महावीर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. वाळवा तालुक्यातील ऐतवडे बुद्रुक येथे भगवान महावीर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान महावीर यांच्या जयंतीनिमित्त रविवारी सकाळी गावातून जय जिनेंद्रच्या जयघोषात शोभायात्रा काढण्यात आली. भगवान महावीरांच्या जयघोषाने ऐतवडे बुद्रुक नगरी दुमदुमून गेली होती. तसेच जगभरात भगवान महावीर जयंती साजरी करत असतात. महावीर जयंती ही धार्मिक मिरवणुका, प्रार्थना, मंत्रोच्चार आणि प्रवचनाद्वारे साजरी केली जाते. हा दिवस उत्सव, चिंतन व भगवान महावीरांच्या शिकवणीबद्दल नवीन वचनबद्धतेने केली जाते. गावातील प्रमुख मार्गावरून भगवान महावीरांच्या जयघोषाने ऐतवडे बुद्रुक परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांना महाप्रसादाचं नियोजन केलं होतं. सन्मतीने वृक्षारोपणाबरोबर संवर्धनाचा संकल्प केला. भगवान महावीरांच्या जयंतीनिमित्त सन्मती संस्कार मंचच्या घटकांनी वृक्षारोपण करून वृक्ष संवर्धनाचा संकल्प केला. पाणी अडवा, पाणी जिरवा, झाडे लावा, व्यसने सोडा हा संदेश देत पर्यावरण रक्षणाबरोबर जगा आणि जगू द्याचा संदेश यावेळी संघटनांनी दिला आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
जय जिनेंद्र. आज चैत्र शुक्ल त्रयोदशी. आज 2650 वर्षापूर्वी महावीर भगवंतांचा जन्म झाला. त्यांचा हा जन्म सोहळा पूर्ण जगभरात साजरा केला जातो. आज या महावीर जन्म सोहळ्यानिमित्त ऐतवडे बुद्रुकमध्ये आम्ही पालखीचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर पूजन आणि त्यांचं पाळणा गायन झालेलं आहे. महावीरांचा जन्म झाला व त्यांचं नाव वर्धमान असं ठेवण्यात आलं. वर्धमानपासून महावीरापर्यंत त्यांचा जो प्रवास आहे तो खूप समजून घेण्यासारखा आहे. त्यांनी अहिंसा परमोधर्म आणि सत्याची शिकवण दिली. ही शिकवण सर्वांनी आत्मसात केली पाहिजे असं आज हा संदेश देण्यासाठी ऐतवडे बुद्रुकमध्ये हा सोहळा साजरा करण्यात आला. धन्यवाद.